आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना अंडा मसाला करणार आहोत. बघा, हे मी 2 अंडे घेतलेले आहेत, त्याला बॉईल करून ठेवलेलं आहे आणि त्यांना कट पण करून ठेवलेलं आहे. आणि नंतर आपल्याला त्याला जे मसाला करणार होता अंडा मसाला, ते त्यासाठी आपण हे मसाले घेतलेले आहेत. हा नेहमीचाच आपला घाटी स्पेशल मसाला आहे, शंकेश्वरी मसाला आहे, जिरा मसाला आहे, लसूण मसाला आहे, हळद आहे, परत आपले लसूण अद्रकचा मसाला आहे. हे सगळे आपले मसाले आपण घेतलेले आहे. हिंग पावडर पण आहे त्यामध्ये. आणि त्यानंतर एक कढीपत्ता आहे, एक टमॅटो आहे, 2 कांदे आहेत, कोथिंबीर आहे, 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि ही याच्यामध्ये कोथिंबीर, खोबरं आणि <clears throat> जिरं याचं वाटप करून आपण इथे ठेवलेलं आहे. आणि आपल्याला तेल लागणार आहे. आता आपण आहे ना प्रथम आपण काय करणार आहोत, गॅस चालू करणार आहोत. आणि गॅस चालू केल्यानंतर आपण हे आता प्रोसेस चालू करणार आहोत अंडा मसाला करण्याची. प्रथम आपण आहे ना गॅस चालू करणार आहोत आणि अंडा मसाल्यासाठी आता आपण अंडा मसाला करायला सुरुवात करणार आहोत. आता गॅस चालू करूया आपण. पॅन ठेवूया गॅसवर. ओके, आता याच्यामध्ये आपल्याला आहे ना तेल टाकायचं आहे. तेल टाकून पहिले अंडी आहे ना ती थोडीशी फ्राय करून घ्यायची आहेत. ओके, आता मी अंडी याच्यामध्ये थोडी गरम करून घेणार आहे. प्रत्येकाची अंडा करण्याची मसाल्याची पद्धत दुसरा पण माझी आई मस्तपैकी अंडा मसाला करायची. तो मी तुम्हाला अंड्याचं कालवण, त्याला कालवण पण म्हणतात, तर रस्सा पण म्हणतात, सुकं पण म्हणतात, ते मी तुम्हाला नंतर करून दाखवते. पण आता आज आपण आहे ना कोण जास्ती खायला नसल्यामुळे तर आम्ही 2च अंड्याचं करून दाखवते. तुमच्याकडे जास्ती माणसं असतील तर तुम्ही जास्ती टाकून असं फ्राय करून घेऊ शकता. पहिले अंडी अशी ही फ्राय करावी लागतात, म्हणजे भाजावी लागतात. आपण ही शिजवून घेतलेले आहेत आणि त्याला जरा आता आपण गरम करतोय. मस्तपैकी आपण अंडा मसाला बनवणार आहोत. आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि जे तेल आहे त्या तेलामध्येच आपण फोडणी देणार आहोत. आपण कांदा टाकलेला आहे आणि जे ते तेल होतं ना त्या तेलाचा वास पण आपण आमलेट करतो ना त्याप्रमाणे येतो मस्तपैकी. आता आपण कांदा भाजून घेऊया.
कांदा मस्त भाजत आलेले आहे, त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकणार आहोत. कुणाला असा कांदा टाकायचा नसेल तर कांदा मिक्सरमधून बारीक करून एक पहिल्या तव्यामध्ये भाजायचा कांदा आणि तो मिक्सरमधून म्हणजे गरम करून तो कांदा नंतर मिक्सरमधून बारीक करून ते तसं पण वाटप टाकलं ना तरी पण छान होतं. हा कांदा भाजत आलेला आहे, तर त्यामध्ये आपल्याला म्हणजे आपल्या ह्या मिरच्या आहेत ह्या पण मिरच्या भाजायला टाकूया आपण त्यात. आपलं हे झालं तर ह्याच्यामध्ये आपला गरम मसाला टाकायचा. आणि हा भाजून घ्यायचा पूर्ण तेलामध्ये, पूर्ण भाजू द्यायचा. हा गरम मसाला भाजून आला की ह्याच्यामध्ये आपले हे टमॅटो ॲड करायचे. टमॅटोला ह्याच्यामध्ये मॅश करायचं, टमॅटोला भाजू द्यायचं. हे पूर्ण टमॅटो आपले मॅश झाले आहेत. कोणाला असे टमॅटो टाकायचे नसेल तर ते मिक्सरमधून बारीक करून पेस्ट करतात ना त्या पद्धतीने पण टाकलं तरी पण चालते. मस्तपैकी टमॅटो मॅश झालेला आहे. आता ह्यामध्ये आपला जो वाटप केलेला मसाला आहे तो टाकायचा. 2 चमचे. आपल्याला किती मसाला करायचा आहे त्या पद्धतीने टाकायचा. मी 3 चमचे टाकते. आता यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे कडण्यासाठी.
त्याला एक उकळ येऊ द्यायची. किती मस्तपैकी मसाल्याला तेल सुटलेलं आहे. मस्त आपला मसाला काढलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अंडी टाकायचे, जे आपण तळून ठेवलेले आहेत ना, ते अंडी याच्यामध्ये टाकायचे. म्हणजे या भाजीमध्ये अशी आता टाकूया आपण. आता गॅस आपण घालवायचा. ओके, मस्तपैकी आपला अंडा मसाला झालेला आहे. आता तुम्हाला मी हे प्लेटमध्ये काढून दाखवते. एकदम सुंदर झालेलं आहे आणि टेस्ट पण एकदम मस्त हॉटेलसारखी झालेली आहे. एकदम सुंदर झालेली आहे. टेस्ट करून मी बघितली, आता छान झाले. <clears throat> तर प्लेटमध्ये घेऊया आपण. या प्लेटमध्ये तुम्हाला घेऊन दाखवलेले आहे. अतिशय सुंदर झालेला आहे अंडा मसाला. तुम्हाला पण बघा, मी मसाले काय वापरले हे तुम्हाला दिसलंच आहे. अतिशय सुंदर सोप्या पद्धतीने अंडा मसाला बनवला हॉटेल टाईपसारखा, खूपच छान आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने बनवून खा. जर तुम्हाला याच्यावर कोथिंबीर टाकायची असेल तर कोथिंबीर पण टाकू शकता. थोडी अशी कोथिंबीर आपल्याकडे कट करून ठेवलेली असेल तर ती थोडी अशी टाकायची असेल तर टाकू शकता. पण मला टाकायची आवश्यकता नाही वाटली होती म्हणून मी नाही टाकली होती. पण तुमच्यासाठी मी दाखवली अशी टाकून, की कारण ह्याने कोथिंबीरने सजावट करायची असते, तर मी करून दाखवले तुम्हाला. अतिशय सुंदर पद्धतीने आपला अंडा मसाला <clears throat> झालेला आहे. बघा किती छान दिसते अंडा मसाला. एकदम मी तुमच्यासमोरच आता करून दाखवले सगळी प्रोसेस कशी करायची अंडा. एकदम मी फक्त एका व्यक्तीचं 2 माणसं खाऊ शकतात एवढंच बनवलेलं आहे. तुम्हाला बनवायचं असेल तर 4 माणसं 5 माणसं असेल तर त्या अशाच पद्धतीने सगळ्या मसाल्याची प्रोसेस करायची आणि त्यामध्ये हे अंडे फ्राय करून त्यामध्ये टाकायचे. बस एवढेच पद्धत करायची आहे. अतिशय सुंदर आहे, टेस्टी आहे. आपण पण अशाच पद्धतीने करून खा. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा.